अच्छा, कधी असा अनुभव आलाय का की समजा तुम्ही एका कौटुंबिक जेवणावर आहात, वातावरण अगदी छान आहे आणि मग अचानक कोणीतरी राजकारणाचा विषय काढतं.
आणि मग सगळा मूड जातो.
अगदी. पुढच्या पाच मिनिटात असं वाटायला लागतं की तिसरं महायुद्ध सुरू झालंय. तुम्ही काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असता.
पण समोरची व्यक्ती ऐकूनच घेत नाही.
हो, उलट ते आपल्यावरच हल्ला करतात.
हम्म.
दिवसच खराब होतो, नाही का?
<laughs> खरंय.
आज आपण याच अनुभवावर जरा खोलात जाऊन बोलणार आहोत. आम्हाला एक खूप चांगला स्रोत मिळाला आहे. हार्वर्डचे वाटाघाटी तज्ज्ञ आहेत डॅन शॅपिरो.
हो, खूप मोठं नाव आहे ते.
त्यांच्या विचारांवरचा एक व्हिडिओ आहे आणि आज आपलं मिशन हे आहे की यातून अशा काही अम, व्यावहारिक गोष्टी शोधायच्या ज्यामुळे पुढच्या वेळी असा वाद टाळता येईल.
बरोबर.
शॅपिरो यांचे एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. ते म्हणतात, भांडण कोणत्या विषयावर आहे याने फरक नाही पडत.
अच्छा.
आपण ते कसं करतो हे महत्त्वाचं आहे. ते म्हणतात की अधिक प्रभावी संवादासाठी तीन मोठे अडथळे आहेत. आज आपण त्यावरच बोलूया.
आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण शॅपिरो यांचा जो दृष्टिकोन आहे तो वाद जिंकण्याबद्दल नाहीच आहे मुळात.
बरोबर, तो जिंकण्याबद्दल नाहीये.
तो संवाद म्हणजे तो पूर्णपणे बदलण्याबद्दल आहे. ते ज्याला टोळीवादी सापळा किंवा ट्रायबल ट्रॅप म्हणतात ना, त्यातून बाहेर पडण्याबद्दल आहे.
हम्म.
हा सापळा म्हणजे काय? तर सोपं आहे. जसं आपण फुटबॉल मॅचमध्ये आपल्या टीमलाच सपोर्ट करतो.
मग ती कितीही वाईट खेळत असली तरी.
अगदी. तसंच आपण चर्चेत आपल्या टीमच्या मतांना चिकटून बसतो. समोरचा माणूस आपल्याला विरोधी वाटायला लागतो आणि मग त्याला हरवणं हेच आपलं ध्येय बनतं.
टोळीवादी सापळा हा शब्दच किती अचूक आहे. चला तर मग या सापळ्यातून बाहेर पडण्याच्या त्या तीन पायऱ्या पाहूया. शॅपिरो यांच्या मते पहिला आणि सर्वात मोठा अडथळा आहे ओळख, म्हणजे आयडेंटिटी.
हो.
वाद इतके भावनिक आणि वैयक्तिक का होतात याचं मूळ इथेच आहे. शॅपिरो यांचं विश्लेषण असं आहे की जेव्हा आपली मूळ मूल्य आणि विश्वास म्हणजे आपली ओळखच धोक्यात येते, तेव्हा वाद टोकाला जातात.
हम्म.
म्हणजे समजा पर्यावरणाचं रक्षण करणं हे तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे आणि कोणीतरी तुमच्यासमोर म्हणतं, या पर्यावरणवाद्यांनी विकास थांबवलाय.
तेव्हा तो हल्ला फक्त एका मतावर नसतो.
बरोबर, तो तुमच्या अस्तित्वावर, तुमच्या ओळखीवर झाल्यासारखा वाटतो आणि मग आपण लगेच बचावात्मक पवित्र्यात जातो.
अगदी. यामागे खूप इंटरेस्टिंग सायकॉलॉजी आहे. आपल्या मेंदूमध्ये एक अमिगदाला नावाचा भाग असतो.
अच्छा.
त्याचं काम धोक्याची सूचना देणं आहे. जेव्हा आपली ओळख धोक्यात येते, तेव्हा हा भाग सक्रिय होतो आणि आपल्या तर्कशुद्ध विचार करणाऱ्या भागाला, म्हणजे प्रीफ्रंटल कॉर्टेक्सला बाजूला सारतो.
म्हणजे तो त्याला हायजॅक करतो?
हो, याला अमिगदाला हायजॅक म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर आपला भावनिक मेंदू आपल्या तार्किक मेंदूवर ताबा मिळवतो. मग आपण फक्त स्वतःचा बचाव करण्याचा किंवा प्रतिहल्ला करण्याचा विचार करतो.
वाव! म्हणजे वाद सुरू झाल्यावर आपल्या डोक्यात एक प्रकारचं इमोशनल टेकओव्हर होतं. मग यावर उपाय काय? हे तर क्षणात घडतं.
बरोबर. यावर शापिरो एक व्यावहारिक उपाय सांगतात. ते म्हणतात, याची तयारी वादाच्या आधीच करायला हवी.
आधीच? कशी?
स्वतःला विचारा, मी कोण आहे आणि माझी मूळ मूल्य कोणती आहेत?
तुमची ओळख फक्त तुमच्या राजकीय मतांवर अवलंबून नसते.
हो, खरंय.
तुम्ही एक पालक, एक मित्र, एक व्यावसायिक असं बरंच काही असता. जेव्हा तुम्हाला तुमच्या या व्यापक ओळखीची जाणीव असते, तेव्हा कोणी तुमच्या एका मताला आवाहन दिलं तरी तुम्हाला असुरक्षित वाटत नाही. तुमची ओळख स्थिर राहते.
अच्छा, म्हणजे स्वतःला स्थिर ठेवणं ही पहिली पायरी झाली. पण समजा मी तर स्थिर झाले, पण समोरची व्यक्ती अजूनही ओरडत आहे, त्यांचं काय?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
मला वाटतं हाच धागा आपल्याला पुढच्या मुद्द्याकडे घेऊन जातो, तो म्हणजे समजून घेणे आणि कौतुक करणे, म्हणजेच ॲप्रिसिएशन. इथे शापिरो एक मोठा विरोधाभास मांडतात. ते म्हणतात की प्रत्येक माणसाला वाटत असतं की समोरच्याने आपल्याला समजून घ्यावं.
अगदी प्रत्येकालाच वाटतं.
पण गंमत म्हणजे वादाच्या वेळी कोणीही समोरच्याला समजून घ्यायला तयार नसतं. यावर त्यांचा सल्ला तर अजूनच विचित्र वाटतो. ते म्हणतात, वादाच्या सुरुवातीची दहा मिनिटं काहीही न बोलता फक्त ऐका.
फक्त ऐका.
हो, पण हे खरंच शक्य आहे का? दहा मिनिटं म्हणजे खूप वेळ झाला. समोरची व्यक्ती काहीतरी चुकीचं बोलत असेल तर आपण शांत कसं बसायचं?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि शापिरो हे नाही म्हणत की तुम्ही त्यांच्या मताशी सहमत व्हा. ते म्हणतात त्यांच्या दृष्टिकोनाला वैधता द्या.
वैधता द्या म्हणजे नक्की काय?
त्यांच्या मतामागचा तर्क, भावना आणि अनुभव समजून घेण्याचा प्रयत्न करा. मला आठवतंय, एकदा मी आणि माझे वडील एका सरकारी योजनेवर बोलत होतो.
हम्म.
माझं मत होतं की ती योजना चांगली नाही आणि त्यांचं मत होतं की ती खूप गरजेची आहे. वातावरण तापलं होतं. तेव्हा मी ठरवलं की मी दहा मिनिटं काहीच बोलणार नाही, फक्त त्यांचं ऐकेन.
आणि काय झालं मग?
त्या दहा मिनिटात मला कळलं की त्यांचं मत त्यांच्या लहानपणीच्या अनुभवांवर आधारलेलं होतं.
अच्छा.
माझं मत आकडेवारीवर होतं, त्यांचं अनुभवावर. जेव्हा मी त्यांना म्हणालो, बाबा, तुमचा मुद्दा माझ्या लक्षात आला, तुमच्या अनुभवानुसार विचार केला तर तुमचं म्हणणं एका अर्थानं बरोबर आहे.
आणि मग?
त्यांच्या चेहऱ्यावरचा ताण एकदम निवळला. मी माझ्या मताशी तडजोड केली नाही, पण मी त्यांच्या दृष्टिकोनाला समजून घेतलं. या एका वाक्यानं आमच्यातल्या वादाची भिंत तोडली.
हे खूपच प्रभावी आहे. म्हणजे फक्त ऐकून आणि तुमचं म्हणणं माझ्या लक्षात आलं असं म्हणून आपण समोरच्या व्यक्तीला शांत करू शकतो. ठीक आहे, तर मी स्वतःला स्थिर केलं, समोरच्याला समजून घेतलं.
हम्म.
पण आम्ही दोघे अजूनही वेगवेगळ्या मतांवर ठाम आहोत. मग पुढे काय? इथेच शापिरो यांचा तिसरा आणि शेवटचा मुद्दा येतो, संबंध किंवा Affiliation. सामान्यतः वाद म्हणजे मी विरुद्ध तू असाच असतो, जणू काही दोन मेंढे एकमेकांना टक्कर घेत आहेत.
हो, माझं मत विरुद्ध तुझं मत.
शापिरो म्हणतात की ही चौकटच बदला. मी विरुद्ध तू याऐवजी संवादाची चौकट आपण दोघे मिळून एकाच समस्येचा सामना करत आहोत अशी करा.
म्हणजे टीम बदलायची.
अगदी. या एका बदलामुळे संपूर्ण वातावरण बदलून जातं. तुम्ही एकमेकांचे विरोधक न राहता एकाच टीममधले खेळाडू बनता.
हे करण्यासाठी ते एक विशिष्ट प्रश्न विचारायला सांगतात, जो मला खूपच शक्तिशाली वाटला. तो प्रश्न आहे, आपल्या दोघांच्याही जास्तीत जास्त गरजा एकाच वेळी कशा पूर्ण करता येतील यावर तुमचा काय सल्ला आहे?
वा.
म्हणजे फक्त एक प्रश्न विचारून आपण समोरच्या व्यक्तीला विरोधकाऐवजी भागीदार बनवू शकतो. हे अविश्वसनीय वाटतंय, पण हे खरंच काम करतं का?
हो, नक्की करतं. समजा घरात टीव्हीवर काय बघायचं यावरून वाद सुरू आहे.
हे तर रोजचंच आहे.
रिमोटची ओढाताण होईल.
बरोबर.
पण शॅपिरो यांच्या पद्धतीने तुम्ही विचारू शकता, ठीक आहे, आपल्याला दोघांनाही आराम करायचा आहे, तर असा कोणता मार्ग आहे ज्याने तुझी मालिका बघण्याची इच्छा आणि माझी बातमी बघण्याची इच्छा या दोन्ही गरजा पूर्ण होतील? यावर तुझा काय सल्ला आहे?
मग समोरून काय उत्तर?
तर येऊ शकतं. कदाचित उत्तर येईल, ठीक आहे, बातम्या अर्ध्या तासाच्या आहेत, त्या बघून घेऊ, त्यानंतर माझी मालिका लावू. किंवा आज तू बातमी बघ, उद्या मी मालिका बघेन.
अच्छा.
मुद्दा उत्तराचा नाहीये, मुद्दा हा आहे की त्या एका प्रश्नाने तुम्ही लढाई थांबवून समस्या सोडवण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केली. तुम्ही समोरच्या व्यक्तीला तुमच्या बाजूला बसवून विचार करायला भाग पाडलं.
हे सगळं एकत्र जोडल्यावर एक पूर्ण चित्र दिसतंय. म्हणजे आधी ओळख समजून घेऊन स्वतःला भावनिक वादळांपासून वाचवायचं.
बरोबर, स्वतःला शांत ठेवायचं.
मग समजून घेण्याचा वापर करून समोरच्या व्यक्तीची बचावाची भिंत तोडायची.
हम्म.
आणि शेवटी संबंध निर्माण करून वादाला लढाईतून एका सहकारी प्रकल्पात बदलायचं. हे तर भांडण करण्याचं नाही, तर नाती जोडण्याचं शास्त्र वाटतंय.
तुम्ही अगदी योग्य शब्द वापरला, नाती जोडण्याचं शास्त्र. कारण याचा अंतिम उद्देश समोरच्याला चुकीचं सिद्ध करणे हा नाहीच.
हो, तर दोघांनाही मान्य होईल असा मार्ग शोधणे.
अगदी. आणि शापिरो याला एका मोठ्या ध्येयाशी जोडतात. ते याला सकारात्मक क्रांती म्हणतात.
सकारात्मक क्रांती.
हो, ही क्रांती समजूतदारपणा आणि सहकार्यातून येईल. हे फक्त कौटुंबिक वादांपुरतं मर्यादित नाही. आज जगात जी आपले विरुद्ध त्यांचे अशी विभागणी झाली आहे ना,
हो, सगळीकडेच दिसते.
ती कमी करण्याची ताकद या दृष्टिकोनात आहे. आणि याची सुरुवात आपल्या पुढच्या एका संवादात बदल करण्यापासून होते.
खरंय. तर अ, या चर्चेतून आपण तीन शक्तिशाली साधनं शिकलो: स्वतःची ओळख समजून घेणे, समोरच्याच्या दृष्टिकोनाबद्दल समजूतदारपणा दाखवणे आणि एकत्र समस्या सोडवण्यासाठी संबंध निर्माण करणे.
हम्म.
हे सगळं इतरांसोबतचे मतभेद दूर करण्याबद्दल आहे. पण जाता जाता एक विचार मनात येतोय.
हां.
काय?
शॅपिरो यांचं तत्वज्ञान इतरांसोबतच्या संघर्षाबद्दल बोलतं. पण तेव्हा काय होतं जेव्हा सर्वात मोठा संघर्ष बाहेरील व्यक्तीशी नसून स्वतःच्याच आत असतो?
अच्छा, म्हणजे आतला संघर्ष. हो, म्हणजे जेव्हा एकाच व्यक्तीच्या मनात दोन परस्पर विरोधी मूल्य संघर्ष करत असतात. उदाहरणार्थ, नोकरीत यशस्वी व्हायचं आहे, पण कुटुंबालाही वेळ द्यायचा आहे.
हो, हे खूप लोकांसोबत होतं.
किंवा पर्यावरणाची काळजी वाटते, पण गाडीशिवाय पर्याय नाही. अशा वेळी स्वतःच्याच आतल्या या दोन बाजू आहेत असं समजून स्वतःलाच समजून घेण्याचे आणि स्वतःच्याच परस्पर विरोधी मतांना वैधता देण्याचे हेच सिद्धांत कसे लागू करता येतील?
हां, खूप खोल विचार आहे.
हो, हा विचार करण्यासारखा आहे.